नमस्कार, मी Maharashtra Update show हा शेतकऱ्यांच्या हिताचा एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे, जिथे अतिवृष्टी आणि पूर यांसारख्या नैसर्गिक आपत्तींच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या निर्णयांची सखोल चर्चा होते. आजच्या या व्हिडिओ ट्रान्स्क्रिप्टमध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ बैठकीचा 7 ऑक्टोबर 2025चा उल्लेख करून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जाहीर केलेल्या 31,628 कोटी रुपयांच्या मदत पॅकेजचा आढावा घेतला आहे. हे पॅकेज अतिवृष्टी, पूर आणि ओल्या दुष्काळासारख्या परिस्थितीमुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांसह विविध समाज घटकांसाठी आहे. मात्र तुम्ही नमूद केल्याप्रमाणे या पॅकेजमधील शेती पिकांच्या नुकसानासाठीची तरतूद फारच मर्यादित वाटते आणि ते शेतकऱ्यांच्या अपेक्षांपेक्षा कमी असल्याचे आक्षेप घेतले जात आहेत. चला, या पॅकेजचा विस्तृत आढावा घेऊया. त्यातील मुख्य घटक, मदतीचे दर, अटी व शर्ती, शेतकऱ्यांसाठी प्रत्यक्ष फायदा आणि टीका यांचा समावेश करून. मी हे माहिती अधिकृत घोषणा आणि उपलब्ध आकडेवारीवर आधारित सांगत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना स्पष्ट चित्र मिळेल. पॅकेजचा एकूण व्याप्ती आणि पार्श्वभूमी. महाराष्ट्रात खरीप हंगामात एकूण 1,43,53,281 हेक्टर क्षेत्र लागवडीखाली होते. यापैकी 68,69,756 हेक्टर क्षेत्र, सुमारे 253 तालुक्यांतील 2059 मंडळे आणि 29 जिल्ह्यांतील अतिवृष्टी, पूर आणि सतत पावसामुळे बाधित झाले. यामुळे केवळ पिकांचे नुकसानच नव्हे, तर मातीची उजेड वर्तुळे खरडून नेणे, विहिरींचे गाळ साचणे, पशुधनाचे नुकसान, ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चरचे नुकसान आणि घरांचे विध्वंस अशा व्यापक हानी झाल्या. या पार्श्वभूमीवर 7 ऑक्टोबर 2025च्या मंत्रिमंडळ बैठकीत हे ऐतिहासिक पॅकेज जाहीर करण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की हे पॅकेज शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी तयार होण्यास मदत करेल आणि दिवाळीपूर्वी मदत बँक खात्यांमध्ये जमा करण्याचा प्रयत्न केला जाईल. मात्र पूर्वीच्या घोषणांप्रमाणे नक्कीच म्हणण्याऐवजी प्रयत्न हा शब्द वापरल्याने शेतकरी नेत्यांकडून आक्षेप घेण्यात आले आहेत. हे पॅकेज केवळ शेतकऱ्यांसाठी नसून सामान्य नागरिक, लघु उद्योजक, ग्रामीण विकास आणि पुनर्वसनासाठी आहे. एकूण 31,628 कोटी रुपयांपैकी शेती पिकांच्या नुकसानासाठी केवळ 6,500, काही स्रोतानुसार 6,175 कोटी तरतूद आहे, जे 65 लाख हेक्टरसाठी आहे. बाकीचा निधी पशुधन, विहिरी, इन्फ्रास्ट्रक्चर, कर्ज सवलती आणि इतर घटकांसाठी आहे. यामुळे हे पॅकेज सरसकट वाटते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मिळणारा हिस्सा तुटपुंजा वाटतो. मुख्य घटक आणि मदतीचे दर. पॅकेजचे मुख्य घटक खालीलप्रमाणे आहेत. यात राष्ट्रीय आपत्ती निधी निकषांमध्ये बदल करण्यात आले आहेत, जसे 65 mm पावसाची अट रद्द करणे, 2 हेक्टरची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत वाढवणे आणि पशुधन मदतीची मर्यादा म्हणजे 3 जनावरांपर्यंत काढणे. मात्र हे बदल शेतकऱ्यांना कितपत फायदेशीर ठरतील यावर प्रश्नचिन्ह आहे. घटक, मदतीचा दर, एकूण तरतूद, अंदाजे, अटी, नियम. शेती पिकांचे नुकसान. कोरडवाहू पिकांसाठी 18,500 रुपये हेक्टर, बागायती किंवा हंगामी पिकांसाठी 27,000 रुपये हेक्टर आणि बहुवार्षिक किंवा फळबागांसाठी 32,500 रुपये हेक्टर. प्रत्येक शेतकऱ्याला मूलभूत मदत 10,000 रुपये रोख. 6,500 कोटी गुणिले 65 लाख हेक्टरसाठी. 3 हेक्टरची मर्यादा, पूर्वी 2 हेक्टर. विम्याधारक शेतकऱ्यांना 45 लाख शेतकऱ्यांना 17,000 रुपये हेक्टर विमा कंपन्यांकडून. रब्बी पिकांसाठी अतिरिक्त 4,000 रुपये हेक्टर.
माती खरडून नेणे, सॉईल एरोजन, 47,000 रुपये रोख प्लस 3 लाख रुपये एमजीएनआरईजीए अंतर्गत, एकूण 3,47,000 रुपये हेक्टर. समाविष्ट, अलग तरतूद नाही. नुकसान सिद्ध करावे लागेल, एमजीएनआरईजीए कामांद्वारे पुनर्स्थापना. पशुधन नुकसान, दुधाळ जनावरे, गाय, म्हैशी 37,500 रुपये प्रति, ओढकाम बैल जनावरे 32,000 रुपये प्रति, कोंबड्या कुक्कुटपालन 100 रुपये प्रति. समाविष्ट, एनडीआरएफ मर्यादा म्हणजे तीन जनावरांपर्यंत काढली, राज्य तिजोरीतून अतिरिक्त भरपाई, मृत्यू किंवा वाहून जाणे सिद्ध करावे. विहिरींचे नुकसान, 30,000 रुपये प्रति विहीर, गाळ काढणे आणि दुरुस्ती. समाविष्ट, पूरग्रस्त भागातील बुजलेल्या किंवा पडलेल्या विहिरींसाठी. ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर, 1,000 कोटी रुपये रस्ते, पूल इत्यादी, प्लस 1,500 कोटी रुपये डीपीसी अंतर्गत, 2,500 कोटी रुपये. जिल्हा नियोजन समिती 5% हिस्सा. पूरग्रस्त भागांसाठी टंचाई किंवा ओल्या दुष्काळ सवलती, जमीन महसूल सवलत, कर्ज पुनर्गठन आणि वसुली स्थगिती, कृषी पंपांसाठी मोफत वीज, शाळा महाविद्यालय शुल्कमाफी, वीज जोडणी किंवा पंप नुकसान भरपाई. समाविष्ट, ओला दुष्काळ जाहीर न करता दुष्काळ नियम लागू. कर्जमाफीची गरज नाही असे सरकारचे म्हणणे. इतर घर, दुकाने, वैद्यकीय, घर पुनर्निर्माण, पीएमएवाय अंतर्गत दुकानदारांसाठी 50,000 रुपये, यखेरींसाठी वैद्यकीय प्लस मृत्यूसाठी एक्सग्रॅशिया. उर्वरित रक्कम सीएमआरएफ आणि एनडीआरएफ मार्फत दिवाळीपूर्वी वितरण. शेतकऱ्यांसाठी प्रत्यक्ष फायदा आणि आव्हाने. हे पॅकेज ऐतिहासिक वाटते, कारण एनडीआरएफच्या पूर्वीच्या निकषांप्रमाणे यापेक्षा दर वाढवले गेले आहेत. तसेच 65 एमएम पावसाची अट रद्द झाल्याने नुकसानभरीत क्षेत्र वाढेल आणि 253 तालुक्यांना सरसकट मदत मिळेल. मात्र गुंठे किंवा अर्धा एकर जमीन असलेल्या लहान शेतकऱ्यांसाठी, ज्यांची संख्या बहुसंख्य आहे, ही रक्कम तुटपुंजी आहे. उदाहरणार्थ, 1 हेक्टर कोरडवाहू पिकांसाठी 18,500 रुपये ही रक्कम बाजारभावाच्या तुलनेत फारच कमी आहे, कारण 1 हेक्टर सोयाबीन किंवा मका पिकाचे नुकसान लाखांत असते. शिवाय विम्याधारक शेतकऱ्यांना वेगळी भरपाई मिळेल, पण विमा नसलेल्यांसाठी राज्याची मदतच एकमेव आधार आहे. माती खरडून नेण्यासाठी 3,47,000 रुपये हेक्टर ही चांगली तरतूद आहे, पण एमजीएनआरईजीएच्या माध्यमातून काम मिळवणे हे प्रक्रियात्मक अडचणी निर्माण करू शकते. पशुधन मदतीचे दरही कमी वाटतात. एक चांगली गाय किंवा म्हैशीची किंमत 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असते, पण भरपाई फक्त 37,500 रुपये. टंचाई सवलती, महसूल सूट, कर्ज पुनर्गठन आणि वसुली स्थगिती हे वाग्वान्य आहे, पण ओला दुष्काळ जाहीर न करता विमा क्लेम्स आणि इनपुट सबसिडीवर परिणाम होऊ शकतो. विरोधक आणि शेतकऱ्यांच्या मागण्या. तुम्ही व्हिडिओमध्ये नमूद केल्याप्रमाणे विरोधक आणि शेतकरी संघटनांकडून आक्षेप आहेत. हेक्टरी 50,000 रुपये मदत आणि संपूर्ण कर्जमाफीची मागणी आहे, पण सरकारने ती नाकारली आहे. मुख्यमंत्री म्हणतात, कर्जमाफीची गरज नाही, तातडीने मदत हवी, पण प्रत्यक्षात 6,500 कोटींची तरतूद 68 लाख हेक्टरसाठी अपुरी वाटते. दुसरीकडे हे पॅकेज पूर्वीच्या पावसाळ्यातील 1,339 कोटी रुपयांच्या पॅकेजपेक्षा मोठे आहे आणि केंद्राकडून अतिरिक्त मदत मागण्यात आली आहे. मात्र वितरण प्रक्रियेत विलंब होऊ शकतो, कारण पूर्वीच्या अनुभवांनुसार शेतकऱ्यांना अर्ज, पडताळणी आणि बँकिंग प्रक्रियेत महिन्यानुमहिने लागतात. शेतकरी नेते म्हणतात, हे पॅकेज राजकीय घोषणा आहे आणि प्रत्यक्षात फायदा भोपळ्यापेक्षा जास्त नाही.
निष्कर्ष आणि शिफारसी. एकंदरीत हे 31,628 कोटींचे पॅकेज महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, जे पुनर्वसन आणि रब्बी हंगामासाठी आधार देईल. मात्र शेती पिकांसाठीची तरतूद, म्हणजे हेक्टरी 18,500 रुपये ते 32,500 रुपये, ही अपुरी वाटते आणि लहान शेतकऱ्यांसाठी ती गुंठ्यात उतरल्यावर आणखी कमी होते. सरकारने वितरण प्रक्रिया पारदर्शक करावी, ऑनलाईन पोर्टलद्वारे जलद अर्ज आणि तात्काळ पडताळणी करावी. शेतकऱ्यांनी विमा घेणे, एमजीएनआरईजी अंतर्गत कामे घेणे आणि स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधणे महत्त्वाचे आहे. तुमच्या शोप्रमाणेच अशा चर्चा शेतकऱ्यांना जागरूक करतात. दिवाळीपूर्वी मदत मिळेल का, यावर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर करा. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र कृषी विभागाच्या वेबसाईटवर GR2 इथे तपासा किंवा स्थानिक तहसीलदारांशी संपर्क साधा. शेतकऱ्यांच्या समृद्धीची काळजी घ्या. हा काळ एकत्र येऊन सामना करण्याचा आहे. धन्यवाद.